चोपडा तालुक्यातील गरताड इथं तीन गुरांच्या गोठ्यांना आग लागल्यानं त्यामध्ये असलेले शेती उपयोगी साहित्य, मोटरसायकल, गोदरेजचं कपाट, बियाणं, खतं, पावसाळ्यात गुरांसाठी साठवून ठेवलेला चारा, संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. गोठ्यामध्ये बांधलेल्या गुरांपैकी एक गाय आणि एक वासरू या आगीमध्ये होरपळून मृत्यू झालाय, तर काही गुरांना आगीची झळ बसल्यानं ती जखमी झाली आहेत. मरताड इथं लागलेल्या तीन गोठ्यांना आग कशामुळे लागली आहे हे जरी समजलं नसलं तरी या मालकांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अंदाजे तीन गोठ्यांमध्ये असलेले साहित्य तसेच झालेले जीवितहानी याचा अंदाज पाहता जवळजवळ 10 लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याचं नुकसानग्रस्त गुराच्या गोठा मालकांनी सांगितलंय.
अचानक आग लागलेली आणि गोठ्यात मोटरसायकल, त्याच्यानंतर शेतीला कापसांना देण्यासाठी खतं वगैरेच्या बॅगा होत्या, काही पाईप होते 40-45 आणि ठिबकच्या नळ्या होत्या. असं अचानक जळून टीन शेड जळालेलं आहे. असं अचानक जळून 1.5 ते 1 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
जीवितहानी वगैरे असं काहीच नाही तुमचं?
जीवितहानी वगैरे आमच्या याच्यात नाही झालेली,
नाही आहे. फक्त जे शेती उपयोगी साहित्य आहे ते जळालेलं आहे.
ते जळालेलं आहे.
हो.
अडचणी त्याच्यात आमचे ट्रॅक्टर होते, मशिनरी होती, NVT machine, एक पॅजो रिक्षा होती, एक मोटरसायकल, कूलर, एक पंखा, हे इतर सामान आणि शेतीचे अवजार होतात. ते पाईप होते, आपले ठिबकचे पाईप होते, मटेरियल थैले होत्या. ते आता उद्या परवा कापूस लावायचा होता तर कापसाचे बियाणं पण होतं, मटेरियल होतं, सर्व साहित्य होतं तिथं.
हं.
गाय वासरं, चारा आपली 5-6 ट्रॅक्टर कुट्टी होती, दादर आणि मिक्स मक्याच्या कुट्टी होती.
चारा वगैरे. तर साधारणतः किती नुकसान अंदाजे किती झालं?
तरी 3, 3.5, 4 लाखापर्यंत.
3-3.5 लाख. ते आग कशामुळे लागले काय समजलं?
ते काही समजलं नाही सर.
होतो. आम्हाला माणसाचा फोन आला की एकदम आग लागून गेली आहे. त्याच्यात त्यांनी ढोरं काही वाचवले, काही आमचे जळून खाक झाले आहेत. त्याच्यात गावडी वासरी, लहान वासरं होतं, काही बाकीच्या नास लागून गेले आहे. काही आमचं शेतीचे अवजार होते, मटेरियल बॅगा होत्या, खत होतं आमचं.
हं, हं.
काही पाईपांचे नुकसान झालेले आहेत, 40-45 पाईप. काही आमचे ढोरांचे चारा म्हणून आता काहीच नाही आमच्याकडे शिल्लक. काही पत्रे शेड होता आमचं, सर्व खाक होऊन गेलेलं आहे. हे तर समोर दिसतंय तुम्हाला.
बरोबर. साधारणतः किती असं
साधारणतः तर सांगायला गेलं 2-2.5 लाखापर्यंतचं नुकसान आहे.
नुकसान आहे? गाई वगैरे जे ते ते दगावले आहे.
हो, ते दुधाळू गावडी होती, जनलेली गावडी होती.
हां, हां, हां.
महिना 1.5 महिना झालेला होता त्यांना.
आणि ते शेतीचे संपूर्ण साहित्य जळून का?
सर्व साहित्य, नागर वखर, ते जितकं अवजार होतं तितकं काहीच नाही उरलं.
अच्छा. म्हणजे किती गोठे होते ते 3?
याच्यात आमच्या काकांचं होतं बाजूला, गोरख पुंडलिक पाटील यांचं, काही बाजूला प्रमोद दादा त्यांचं बी होतं.
हां. अच्छा, अच्छा.
हो.
काय नाव?